जीवन विद्या मिशन चा रविवारी पश्चिम महाराष्ट्रातील कराड येथे विश्वप्रार्थना जप यज्ञ महोत्सव. डॉक्टर दिलीप पटवर्धन यांची माहिती. सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जीवन विद्या मिशन यांच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, मिरज, बेळगाव, कराड, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरातील जीवन विद्या मिशनच्या सर्व शाखांच्या वतीने कराड, जिल्हा सातारा येथे सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार ते आठ वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम व विश्वप्रार्थना जपयज्ञ असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यावेळी जीवनविद्या मिशनचे सजीव विश्वस्त प्रबोधक प्रल्हाद वामनराव पै यांच्या आनंदाचे देणे या विषयावर व्याख्यानही संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा सांगली मिरज परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जीवनविद्या मिशनचे विश्वस्त संतोष तोत्रे, डॉक्टर दिलीप पटवर्धन, सांगली शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक आर एस चोपडे, सचिव दिगंबर जगताप, शंकरराव बंगी यांनी केले आहे.